हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं 34 साईजचा हा कटोरी ब्लाऊज आहे, त्याची संपूर्ण कटिंग पाहणार आहोत. तर बघा इथं मी पेपर घेतलेला आहे, त्याची बंद बाजू आहे ती माझ्या साईडला घेतली आहे आणि त्या साईडला ओपन बाजू आहे पेपरची. तर इथं बघा आता आपल्याला बंद बाजूकडून ब्लाऊजची उंची टाकायची आहे. तर तुमची जेवढी उंची असेल तर त्याच्यात 1 इंच ॲड करायचं आहे. तरी मी इथं 15 इंच उंची घेतली आणि 5 इंच शोल्डरचं माप घेतलेलं आहे. तर शोल्डरचं माप घेतलं आहे, तिथं आपली उंची जी घेतलेली आहे ती व्यवस्थित आहे की तिथे चेक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं एक लाईन ओढून घ्यायची. आता इथं बघा मुंड्याचं माप टाकताना 5.5 इंच मुंडा घ्यायचा आहे. तर हे पहा या पद्धतीने चेक करून घेतलं. त्याच्यानंतर मी इथं 5.5 इंच मुंडा टाकलेला आहे, इथं बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर बघा आपल्याला इथं छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर ज्या मापासाठी तुम्ही बनवत असाल ते इथं ते माप टाकायचं आहे. तर इथं 8.5 इंच मी छातीचा चौथा भाग घेतला आणि त्याच्यानंतर त्याच्यात इथं मी 1.5 इंच मार्जिन घेते. तर इथं बघा आपण 2 इंच मार्जिन घेणार आहोत. तर त्याच्यासाठी बघा या पद्धतीने लाईन ओढून घ्यायची. आता खालच्या साईडला सुद्धा आपल्याला इथं 10.5 इंचावरती एक मार्किंग करायची आहे आणि दोघं पॉईंट जोडून घ्यायचे. तर बघा इथं या साईडला 10.5 इंच घेतला आपण, या साईडला 10 इंचच घेतलं होतं, तर अर्धा इंच वाढवून घेऊया, म्हणजे आपली 2 इंच ब्लाऊजची इथं मार्किंग बरोबर होईल. त्याच्यानंतर बघा मुंड्याचं माप टाकायचं आहे आपल्याला 1.5 इंचावरती आणि पुढचा मुंड्याचा आकार इथं आपल्याला 1 इंचावरती द्यायचा आहे. तर जिथं आपण छातीचा चौथा भाग टाकलेला आहे तिथपर्यंतच आपल्याला जे मुंड्याचे आकार आपण इथं घ्यायचे आहे. तर इथं बघू शकता या पद्धतीने मुंड्याचे आकार द्यायचे. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही प्रॅक्टिस करा, त्याच्यानंतर तुम्हाला व्यवस्थित काढता येईल. त्याच्यानंतर गळा रुंदी 2 इंच घ्यायची. इथं बघा शोल्डर 5 इंच घेतलं, 2 इंच गळा रुंदी घ्यायची, 5.5 इंच आपण इथं 5.5 इंच मुंडा घेतला. त्याच्यानंतर 8.5 इंच छातीचा चौथा भाग आणि पुढे आपण 2 इंच मार्जिन घेतलेलं आहे. तर खालच्या साईडला आपण 10.5 इंच घेतलं. त्याच्यानंतर बघा पुढचा गळा आहे तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं घेऊ शकता. तर मी इथं 6.5 इंच पुढचा गळा घेते. तर हे बघा या पद्धतीने खालच्या साईडला सुद्धा 2 इंच गळा रुंदी टाकायची आणि त्यानंतर आपल्याला इथं बघा या पद्धतीने दोघं पॉईंट आहे ते जोडून घ्यायचे आणि खालून 1 इंचावरती एक मार्किंग करायची आणि आपला जो पुढचा गळा आहे त्याचा या पद्धतीने आपल्याला शेप द्यायचा आहे. तिथे बघू शकता या पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे. पुढचा गळा 6.5 इंच घेतला. आता इथं आपण पहिले कटिंग करून घेऊया, मग बाकी मार्किंग नंतर करूया आपण. तर सर्वात पहिले बघा इथं पुढचा जो मुंड्याचा आकार दिला होता आपण, म्हणजे पाठीमागच्या मुंड्याचा वरचा आकार आहे तो सर्वात पहिले कट करायचा.
जशी मार्किंग केलेली आहे तशी. त्याच्यानंतर बघा दोघं पार्ट वेगळे केले मी. आता आपल्याला इथं पुढचे जो पार्ट आहे आपले कटोरीचे साईड पार्टचे ते इथं काढायचे आहे. तर गळ्याच्या साईडला मी इथं 2.5 इंचावरती मार्किंग केली आणि 2 इंच मुंड्याकडून या पद्धतीने मार्किंग करायची. इथं आपल्याला ही क्रॉसपट्टी काढायची आहे. तर सर्व मापांसाठी तुम्ही हे मापं टाकायची आहे, 2.5 इंच आणि 2 इंच या पद्धतीने आपल्याला शेप द्यायचा आहे कटोरीचा. त्याच्यानंतर बघा 2 इंच घेतले, तिथून आपल्याला 4.5 इंचावरती एक मार्किंग करायची आहे. तर हे 4 साईजसाठी आहे, 34पर्यंत, 28 ते 34पर्यंत 4.5 घ्यायचे आणि त्याच्या पुढच्या मापांसाठी 5 इंच घ्यायचे आहे. त्याच्यानंतर बघा लाईन ओढून घेतली एक, म्हणजे आपला कटोरीचा जो शेप आहे तो व्यवस्थित यावा याच्यासाठी. आणि जिथे आपण गळ्याला 1 इंचावरती मार्किंग केली होती तिथून आपल्याला या पद्धतीने कटोरीचा शेप द्यायचा आहे. बघा व्यवस्थित तिथपर्यंत. इथं बघा आपलं अंतर आहे साईड पार्ट आणि कटोरीमध्ये ते इथं आपलं 2.5 इंच आलेलं आहे. तर हे झालं आपलं चौथी साईजचं पेपर पॅटर्न तयार. इथं बघू शकता तुम्ही. इथं आपण आता कटिंग करून घेऊया. तर जसे आपण मार्किंग केलेली आहे तसे सर्वात पहिले कट करून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी इथं काढायची आहे. तर इथं बघा मुंड्याचा आकारसुद्धा कट करून घेऊया आपण. आता इथं कटोरी जी आहे ती बघा आडवी कटोरी 7.5 इंच आहे, त्याच्यात आपल्याला उभी कटोरी आहे 1 इंच ॲड करायची आहे, म्हणजे 8.5 इंच उभी कटोरी घ्यायची. आता सर्वात पहिले इथं आपण बाहीची कटिंग पाहूया. तर बघा छातीची घडी आपण 10.5 इंच घेतली म्हणजे मार्जिनसहित. तर बाहीची घडी टाकताना आपल्याला छातीच्या घडीमधून 1 इंच मायनस करायचं आहे. सर्व साईजसाठी तुम्ही 2 इंच जरी घेतलं असेल त्याच्यामधून आपल्याला 1 इंच मायनस करायचं आहे, हे लक्षात ठेवायचं. आता इथं बघा बंद बाजूकडे मी ब्लाऊज ही बाही आहे त्याची उंची मोजून घेतलेली आहे 4.5 इंच. दोघं साईडला 4.5 इंचावरती मार्किंग केली. या पद्धतीने बाहीसाठी एक बॉक्स तयार करायचा आहे. त्याच्यानंतर बघा आकार आपल्याला मुंड्याचा आकार देण्यासाठी तर बंद बाजूकडून वरून मी इथं बघा 2 इंच घेतलेले आहे आणि आतल्या साईडला 2 इंच वरती परत मार्किंग करायची आहे. इथं बघू शकता तुम्ही या पद्धतीने. आणि एक लाईन ओढून घ्यायची तिरकस. त्याच्यानंतर बघा इथं तुम्ही मोठ्या साईजसाठी जर बाही कटिंग करत असाल म्हणजे 34च्या वरती या मापासाठी तर इथे 2 इंच घ्यायचं. आता हे 34 साईजचं होतं त्याच्यासाठी बघा मी इथं 1.5-1.5 इंचावरती 3 मार्किंग करणार आहे. तर हे बघा 3 इंच मार्किंग केले. तर पुढचं जे मार्किंग केलेलं आहे त्याला खालच्या साईडला अर्धा इंच घ्यायचं आणि पुढचे जे 2 पॉईंट आहे त्यांना वरच्या साईडने आपल्याला या पद्धतीने आकार आहे तो व्यवस्थित आपल्याला काढता यावा याच्यासाठी हे बघा या पद्धतीने पॉईंट घ्यायचे आणि इथं या पद्धतीने बाहीचे आकार देऊन द्यायचे आपल्याला.
इथं बघू शकता या पद्धतीने दोघं माप जे आहे ते घेऊन घेतले. त्याच्यानंतर दंडघेर तुमचं जेवढं असेल तेवढं त्याच्यात 2 इंच मार्जिन घ्यायचं आहे. तर बघा 6.5 इंच दंडघेर होतं, त्याच्यात 2 इंच मार्जिन, पण अर्धा इंच पुढे एक्स्ट्राचं राहतं आहे, त्याच्यासाठी मी तसं राहू दिलं त्याला. आणि इथं बघा या पद्धतीने कट करून घेते. तर ही झाली आपली चौथी साईजची बाही. आता बाही ओपन करायची आणि पुढच्या मुंड्याचा आकार कट करायचा. त्याच्यानंतर बघा आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. तर इथं 10.5 इंच आपण घडी घेतली होती, तर त्याच्यात अर्धा इंच एड केलं मी आणि 11 इंचाची घडी घेतली. आता एका साईडला 3.5 आणि एका साईडला 3 इंच घ्यायचं आणि 3.5 इंच जिथं घेतलं आहे आपण तिथं आपल्याला या पद्धतीने कटोरीचा शेप द्यायचा आहे, म्हणजे क्रॉसपट्टीचा, आणि या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. म्हणजे जोडताना आपल्याला कमी पडणार नाही याच्यासाठी एक्स्ट्राची क्रॉसपट्टी तयार करायची. आता इथं बघा आपण एक पेपर घेतलेला आहे, त्याच्यात आपल्याला आता कटोरी कशी वाढवायची ते पाहायचं आहे. तर बघा आपण गळारुंदी ब्लाऊजची 2 इंच घेतली होती, तर ती गळारुंदी आपल्याला कटोरी काढताना सुद्धा लागणार आहे. तर 2 इंच गळारुंदी घ्यायची आणि या साईडला मी 1.5 इंच मार्जिन केलं आहे, मार्किंग केलं. हे बघा या साईडला 1.5 इंच घ्यायचं वरून आणि हे 2 इंच. आता जिथं आपण 1.5 इंच मार्किंग केलं आहे त्याच्या खालच्या साईडला आपल्याला 4.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर जे 4.5 इंच आपण मार्किंग केलं आहे तिथून आपल्याला पुढे बघा 7.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे, म्हणजे आडवं माप टाकायचं आहे. म्हणजे ही झाली आपल्या आडवी कटोरीचं माप. आता जे 7.5 इंच आपण आडवं माप टाकलेलं आहे त्याचं आपल्याला इथं मध्य करायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने सेंटर काढायचा. तर टेप फोल्ड केला मी, त्याच्यानंतर आपण इथं मध्य काढला त्याचा. आता वरून आपल्याला टेप ठेवायचा आहे जिथं आपण गळारुंदी मोजली तिथं. तर तिथून बघा खालच्या साईडला मी 8.5 इंचावरती मार्किंग केली, कारण आपण आडवी कटोरी 7.5 घेतली तर त्याच्यात 1 इंच ॲड करायचं म्हणजे 8.5 होतं, तर 8.5 इंच उभी कटोरी घ्यायची. आता बघा हे पॉईंट दोघं साईडचे जोडून घेतले मी आणि मधला जो आपला टक्स राहतो तो इथे तयार झाला. तर हे 8.5 इंच या साईडचं आपलं आडवं जे आपण मोजलं होतं ते 7.5 इंच त्याचा मध्ये काढला, या साईडला आपण 4.5 इंच घेतलं. तर हे बघा आता या पद्धतीने आपल्याला हा 7.5चा पॉईंट घेतला आहे तो आणि वरच्या साईडला आपण गळारुंदी मोजली तिथला दोघं पॉईंट जोडून आपल्याला इथं कटोरीचा शेप द्यायचा आहे. तर हे बघा खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही जरी नवीन शिकत असाल तरी तुम्हाला सहज जमेल अशी. त्याच्यानंतर बघा कटोरी कट करायच्या अगोदर आपल्याला साईड पार्ट ठेवायचा आहे. या पद्धतीने बघा आपण तयार केलेलं इथे. तर खालच्या साईडला आपल्याला कटोरी आणि साईड पार्ट आहे, त्याच्यात कटोरी जी आहे ती आपली अर्धा इंच एक्स्ट्रा असते, त्याच्यासाठी कटोरी वाढवून घेतली मी आणि या पद्धतीने पॉईंट आहे ते जोडून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने जोडून घेतलं. हे झालं आपलं चौथी साईजसाठी. तर ही कटोरी आहे तुम्ही दुसऱ्या साईजसाठी सुद्धा यूज करू शकता, म्हणजे 36 साईजसाठी सुद्धा यूज करू शकता. आता आपण कटिंग करून घेऊया. तर हे बघा खालचा आकार आहे तो कट करायचा. आता इथं व्यवस्थित कटोरी चेक करायची आणि एक्स्ट्राचं असेल ते कट करून घ्यायचं.
तर हे बघा आता पाठीमागचा पार्ट घेतला मी. त्या इथं गळा रुंदी आपण 2 इंच घेतली, पाठीमागचा गळा 10 इंच आणि पुढे आपण इथं बघा 2.5 इंच घेणार आहे खालच्या साईडला. तर या पद्धतीने तिरकस अशी आपली लाईन इथं तयार करून घेऊया, म्हणजे आपला गळ्याचा जो शेप आहे तो व्यवस्थित येईल. तर इथं बघू शकता या पद्धतीने मी गळ्याचा आकार काढून घेतला. आता गळ्याकडून आपल्याला 4.5 इंच घ्यायचं आहे आणि तिथून परत वरती 4.5 घ्यायचं आहे. म्हणजे गळा जसा आपला खाली मोठा होत जातो तसं आपल्याला जे पाठीमागचे टक्स आहेत ते कमी कमी होत जातात. त्याच्यासाठी आता इथे बघा गळा 10 इंच घेतला, इथं खालून आपण 2.5 इंच गळा रुंदी घेतली. तर हे झालं आपलं 34 साईजचं पेपर पॅटर्न इथं तयार झालं आहे. तर आपण आता हे ठेवून ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते थोडक्यात पाहून घेणार आहोत. तर हे बघा या पद्धतीने अस्तरचं कापड घेतलं आहे मी. तर अस्तरची जी बंद बाजू आहे ती माझ्या साईडला ठेवली आहे मी आणि इथं पाठीमागचा पार्ट ठेवायचा बघा या पद्धतीने आणि एका हाताने व्यवस्थित आपलं पॅटर्न जे आहे ते दाबून ठेवायचं आणि व्यवस्थित खडूने मार्किंग करायची आहे. तर मार्किंग करताना सुद्धा लक्षात ठेवायचं की आपण जे पेपर पॅटर्न तयार केलेला आहे तर त्याला लागूनच आपल्याला जी खडूची मार्किंग करायची आहे. तर हे बघा या पद्धतीने साईड पार्टसुद्धा मी या पद्धतीने ठेवून घेतलं आणि या साईडला मी हुक पट्टीसाठी पट्टी राहू दिली, तेवढं अंतर सोडून मी साईड पार्टची कटिंग करते. तर हे बघा जसं मार्किंग केले तसंच आपल्याला कट करायचं आहे, इथं बघू शकता. तर हे बघा या पद्धतीने कट करून घेतलं. तर आता इथं बाहीची कटिंग पाहणार आहोत आपण. तर बाही इथं आपण कट केली ती व्यवस्थित ठेवायची, अस्तर खालीवर आहे की नाही ते चेक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला मार्किंग जशी आहे तशीच जे पॅटर्न आहे तसं लागून आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. तर हे बघा व्यवस्थित इथं मी कट करून घेते. आता बघा कटोरी जी आहे ती आपल्याला तिरकस धाग्यात कट करायची असते. तर इथं बघू शकता या साईडला हुक राहता आणि खालच्या साईडला आपले कटोरी जॉईंट होते. तर या पद्धतीने कापड चेक करायचा, म्हणजे चारी बाजूने आपला जो कापड आहे तो ओढला जायला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी ठेवायची आहे आणि कट करून घ्यायची. आता इथं आपल्याला क्रॉसपट्टी ठेवायची आहे, इथं बघू शकता या पद्धतीने. तर इथं बघा अस्तरचं कापड उरलं नाही, इथं थोडंसं जॉईंट द्यावा लागणार आहे, पण मी जॉईंट न देता कापडावरती जसं आहे तसं मी ठेवून कट करून घेणार आहे. आता इथं बघा ब्लाऊज पीसचा कापड घेतला आहे, त्याला डिझाईन दिसत असेल तुम्हाला, लाईनी दिलेली आहेत. तर ते पाठीमागच्या भागाला वरच्या साईडने यायला पाहिजे, तर तसंच मी बाहीलासुद्धा यायला पाहिजे, याच्यासाठी व्यवस्थित कटिंग करून घ्यायची.
तर इथं बघा क्रॉसपट्टी इथं पुरून गेली, तर इथं ठेवली मी. आता साईड पार्टसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने कट करायचं आहे बघा, म्हणजे आपले पाठीमागच्या भागाला उभ्या लाईनी येतील तर पुढच्या पार्टलासुद्धा तसंच यावं याच्यासाठी. आता कटोरी जी आहे ती आपण या पद्धतीने ठेवली, जशी आपण अस्तरवरती ठेवली होती तशीच. तर इथं बघा बाही ठेवायची आहे, तर बाही अशी जर ठेवली आपण तर इथं जॉईंट द्यावा लागणार. त्याच्यासाठी बघा कापडला ओपन करायचं आणि या पद्धतीने बघा फोल्ड करायचं आणि बाही कटिंग करायची आहे. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. धन्यवाद.